आत्ताची सर्वात मोठी बातमी PrabandhBhumi Maharashtra न्यूजच्या हाती येत आहे. थेट जाऊया त्या ब्रेकिंग बातमीकडे.
दिंडोरीमधून मोठी बातमी PrabandhBhumi Maharashtra न्यूजच्या हाती येत आहे. एसटी बस आणि कारमध्ये भीषण असा अपघात झाला आहे. यामध्ये दोघा वाहनांनी पेट घेतला आहे. यामध्ये दोघांचा जळून मृत्यू झाल्याची देखील ही खळबळजनक घटना घडली आहे. या घटनेसंदर्भात सविस्तर माहितीसाठी आमचे देवळा विभागीय संपादक वैभव पवार थेट आपल्यासोबत कॉल लाईनवर जोडले जात आहेत. बोला वैभवजी, काय सविस्तर माहिती मिळते या संदर्भात?
नमस्ते सर. नाशिकच्या कळवण नाशिक रस्त्यावरील दिंडोरी शहराच्या पुढे नाशिककडे जात असताना अक्राळे फाट्यावरती एसटी महामंडळाच्या एसटी बस आणि बलेनो कारमध्ये समोरासमोर भीषण असा अपघात झालेला आहे आणि या अपघातानंतर दोघंही वाहनांनी पेट घेतलेला आहे. यामध्ये दुर्दैवाने बलेनो कारमधील प्राथमिक माहितीनुसार या बलेनो कारमध्ये 4 प्रवासी प्रवास करत होते. यामध्ये दोघांचा जळून मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. तर दोघांना स्थानिकांनी उपचारासाठी रुग्णालयात पाठवलेले आहेत. सुदैवाने बसमधील प्रवाशांना वेळीच खाली उतरवण्यात प्रत्यक्षदर्शी तिथे उपस्थित लोकांना यश आलेले असून मात्र भीषण असा हा अपघात आहे. प्रथमदर्शनी तरी बलेनो आणि एसटी महामंडळामध्ये हा एसटी महामंडळाच्या एसटी बसमध्ये हा अपघात आहे. दुर्दैवाने दोघांचा मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती आपल्याला मिळत आहे. जशी ही अधिकची माहिती आपल्याला मिळेल तशी आपण प्रेक्षकांपर्यंत पोहोचवू. मात्र दुर्दैवाने भीषण असा हा अपघात झालेला आहे. यामध्ये प्राथमिक माहितीनुसार 2 जणांचा जळून मृत्यू झालेला आहे आणि सुदैवाने एसटी बसमधील प्रवाशांना खाली उतरवण्यात यश आलेलं आहे. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी वैभव पवार, दिंडोरी, नाशिक.
धन्यवाद वैभवजी माहिती दिल्याबद्दल. याच प्रकारे या घटनेसंदर्भात पुढील माहिती, पुढील अपडेट, पुढील बातमी मिळवण्यासाठी प्रबंधभूमी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि बघत रहा PrabandhBhumi Maharashtra news.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.